श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना अक्षय्य तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय्य तृतीयेचे काय महत्त्व आहे आणि तसंच अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला तुळशीचे कोणते उपाय हे आपल्याला आपल्या घरी करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि हे उपाय केल्याने आपल्याला आर्थिक लाभ होईल, तसंच आपल्या घरामध्ये सुखशांती देखील येईल, आपली आर्थिक परिस्थिती ही सुरळीत होईल आणि पुढे आपल्या जीवनामध्ये आपल्याला आर्थिक समस्या या उद्भवणार नाही. याबद्दल तुळशी संबंधित कोणते महत्त्वाचे उपाय आपल्याला करायचे आहे उद्या अक्षय्य तृतीयेला, याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की अक्षय्य तृतीयेचा दिवस हा इतका शुभ का मानला जातो, अक्षय्य तृतीयेचं काय महत्त्व आहे. तर उद्या दहा मेला अक्षय्य तृतीया आहे आणि या अक्षय्य तृतीयेचं महत्त्व काय आहे हेच आता आपण बघूया. वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय्य तृतीया असं म्हटलं जातं आणि या दिवशी सूर्य आणि चंद्र दोन्ही आपल्या उच्च राशीमध्ये असतात आणि ते आपल्याला शुभफल हे देतात आणि या दोघांच्या एकत्रित कृपेचा परिणाम हा अक्षय्य आहे. अक्षय्य तृतीयेला मौल्यवान वस्तू खरेदी करणं आणि दानधर्म करणं, शुभ कार्य करणं हे देखील शुभ मानले जाते. विशेष करून म्हणजे तर या दिवशी सोने खरेदी करणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं. या दिवशी आपण जर सोने खरेदी केले तर ते कधीही क्षय होत नाही, म्हणजेच ती कधीही आपल्याला मोडायची वेळ येत नाही. उलट आपल्या या दिवशी आपण सोने खरेदी केलं तर आपल्या धनसंपत्तीत वाढही होत असते. अक्षय्य तृतीयेला सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी केल्याने व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे अक्षय्य तृतीयेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, गरजू व्यक्तींना गरीब व्यक्तींना दानधर्म करणं, देवाची उपासना करणं यासारखे सत्कर्म या तिथीला करणं फलदायी मानलं जातं. अक्षय्य तृतीया ही तिथी म्हणजेच अक्षय्य म्हणजेच कधीही क्षय न होणारा असा मुहूर्त. या दिवशी आपण कोणतेही काम जर सुरू केले तर ते सहज पूर्ण होते. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी आपण जे काही सत्कर्म करू, जे काही चांगले काम करू त्याचे पुण्य हे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. ते पुण्य कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीया हा अनेक कारणांसाठी वर्षातील शुभ दिवस मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात अक्षय्य तृतीयेपासून झाली. भगवान विष्णूंनीही याच दिवशी नरनारायणाचा अवतार घेतला होता. तसंच भगवान परशुरामांचा जन्मही अक्षय्य तृतीयेला झाला होता. या शुभतिथीपासूनच श्री गणेशाने महाभारताचे काव्य लिहिण्यास सुरुवात केली. एवढंच नाही तर अक्षय्य तृतीयेला बद्रीनाथाचे दरवाजे हे उघडतात आणि याच दिवशी भगवान बाके बिहारीजींची पाय वृंदावनात पाहता येतात. त्याचप्रमाणे या दिवसाचं महत्त्व सांगताना असं सुद्धा म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा भगवान विष्णूच्या चरणांवरून पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय्य तृतीयेचा सण म्हणजेच पितरांचा सण असं सुद्धा म्हटलं जातं.
या दिवशी कोणतेही महत्त्वाचे काम, नवीन काम सुरू करण्यास कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नसते आणि या दिवशी केलेले दान, हवन, पूजा, तर्पण, जप इत्यादी पुण्यकर्म हे अक्षय टिकते, म्हणून ही पुण्यकारक आणि शुभदायक अशी तिथी आहे. तसंच आपल्या पितरांचे ऋण फेडण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण जे काही दान करू ते अक्षय्य, कधीही न संपणारे, अखंड टिकणारे असे असते. या दिवशी केलेले दान हे अक्षय्य राहतेच, पण दान करणाऱ्या व्यक्तीला यामुळे शांती आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद हा मिळतो. मग आपण या दिवशी कुठलेही दान जे करू त्या प्रत्येक दानाचे अक्षय्य असे फळ आपल्याला मिळते. तर असे हे अक्षय्य तृतीयेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त अक्षय्य तृतीयेचा मानला जातो. अक्षय्य तृतीयेला कुठलेही महत्त्वाचे शुभ कार्य सुरू करताना कुठलाही शुभ मुहूर्त पाहण्याची आपल्याला गरज नसते. अक्षय्य तृतीयेचा संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. असा हा अनंत पटीने शुभ असणारा दिवस आणि या दिवशी जर आपण तुळशीचे काही उपाय जर केले तर आपल्याला आर्थिक लाभ हा होतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही राहते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप हे असते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते आणि म्हणूनच उद्या अक्षय तृतीयेला आपल्याला तुळशी माते संबंधित काही महत्त्वाचे उपाय हे करायचे आहे आणि ते कोणते आहेत हेच आता आपण बघूया. तर त्यातला महत्त्वाचा पहिला उपाय आहे तो म्हणजे तर अतिशय पुण्यकारक आणि शुभकारक मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर आपल्या घरी एक तुळशीचे रोपटे लावले आणि नियमित त्या रोपट्याला दररोज पाणी घातले आणि त्या तुळशीच्या रोपाची आपण जर पूजा केली तर आपल्याला आर्थिक लाभ होईल. आणि अक्षय तृतीयेला आपण जर रोप लावले आणि त्याची जर व्यवस्थित नीटनेटकी काळजी घेऊन त्या रोपाची जर आपण हळद कुंकू अक्षता लावून त्या रोपासमोर दररोज दिवा लावला तर जसं जसे ते रोप बहरेल तसतसे आपले नशीबसुद्धा चमकू लागेल. आणि म्हणूनच एक छोटेसे का होईना रोपटे आपल्याला उद्या अक्षय तृतीयेला आपल्या घरी जरूर लावायचे आहे. त्याचप्रमाणे दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक तुळशीचे रोप हे लावायचे आहे. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, आपल्याला हे माहीतच आहे. श्री विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नाही हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली तुळस ही जर आपण त्यांच्या मंदिरामध्ये लावली तर भगवान श्रीहरी आपल्यावर प्रसन्न होतील आणि साहजिकच माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील आणि आपल्याला सर्वांना आर्थिक लाभ होईल. त्याचप्रमाणे आपला पुढचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजेच तुळशीच्या एकशे आठ पानांचा आपल्याला हार करायचा आहे आणि तो हार आपल्याला हनुमानजींच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर तुळशीच्या एकशे आठ पानांचा हार करून तो हनुमानजींना अर्पण केला तर आपल्याला आर्थिक लाभ होतो, तसंच आपल्यावरील सर्व संकटे सुद्धा दूर होतात, आपली आर्थिक वृद्धी होते, कुठलीही आर्थिक अडचण आपल्याला भासत नाही.
त्याचप्रमाणे आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुळशी मातेसमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा हा जरूर लावायचा आहे आणि तुळशी मातेला सात प्रदक्षिणा या मारायच्या आहेत. आणि तुळशी मातेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी प्रार्थना विनंती करायची आहे. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहावी यासाठी लक्ष्मी मातेला म्हणजेच तुळशी मातेला विनंती करायची आहे. तर असे हे महत्त्वपूर्ण उपाय तुळशी माते संबंधित आपल्याला उद्या अक्षय तृतीयेला करायचे आहे. या दिवशी केलेल्या प्रत्येक कामाचे, प्रत्येक उपायाचे आपल्याला मिळणारे फळ हे अक्षय असते. आणि या दिवशी जर तुम्ही तुळशी माते संबंधित हे महत्त्वाचे उपाय केले तर त्याचे तुम्हाला फळ हे अक्षय असेच मिळेल. आणि म्हणूनच या उपायांपैकी तुम्हाला जो उपाय करायला जमेल तो तुम्ही नक्की करा, याचे फळ हे तुम्हाला अनंत पटीने नक्कीच मिळेल. तर याप्रमाणे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिली आहे की अक्षय तृतीयेचं काय महत्त्व आहे आणि अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तुळशी संबंधित कोणते महत्त्वाचे उपाय करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. या उपायांनी माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल आणि म्हणूनच हे उपाय तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.